SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
UPSC आणि MPSC स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने मोफत मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे उद्घाटन सिंधू भवन, उल्हासनगर 3 येथे सकाळी 10:30 वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. उद्घाटन कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आयुक्त मनीषा आव्हाळे, पंकज शिरसाट यांनी लावली. कार्यशाळेत विविध सत्रांद्वारे विद्यार्थ्यांना UPSC आणि MPSC परीक्षेची तयारी कशी करावी याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून आकाश मनोरे, the unique academy आणि मयूर रसाळ, DYSP यांनी UPSC, MPSC राज्यसेवा परीक्षेची तयारी कशी करावी याबाबत विस्तृत माहिती दिली. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ दुपारी 12 वाजता पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव उपस्थितांसमोर मांडले. दुपारी PSI, STI, ASO आणि इतर परीक्षांची तयारी यावर गिरिजा बारगजे आणि दीक्षा पाटील यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले आणि यापुढे अशा उपक्रमाच्या आयोजनाची हमी दिली. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना नवी दिशा मिळाली आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या अधिकारी वर्ग व उपस्थित मान्यवरांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली.
मी अजय साबळे, उपायुक्त, उल्हासनगर महानगरपालिका. उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत आज आपण 5 फेब्रुवारी 2025 रोजी स्पर्धा परीक्षा MPSC, UPSC मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेला भरपूर विद्यार्थ्यांनी, 250-300 विद्यार्थी आले होते. त्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या प्रश्न, ज्या अडीअडचणी आहेत, त्या समस्या समजून घेण्यात आल्या. आजच्या कार्यशाळेमध्ये माननीय अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर सर, माझे सहकारी, माझे उपायुक्त, सहआयुक्त, संबंधित अधिकारी सगळे उपस्थित होते. त्या कार्यक्रमामध्ये बऱ्यापैकी खूप छान प्रतिसाद मिळाला असून विद्यार्थ्यांनी असे शिबिरं वेळोवेळी राबवावी असं सगळ्यांची विनंती आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही महापालिका म्हणून कटिबद्ध आहोत की उल्हासनगर महापालिकेमार्फत जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा क्षेत्रामधले विद्यार्थी आहेत, त्यांना काय अडचणी असतील, त्यांच्या समस्या असतील, त्यांच्या लायब्ररीचे प्रश्न असतील, त्यांच्या पुस्तकांचे विषय असतील, आपण त्यावर त्यांना योग्य वेळी, प्रत्येक वेळी आपण त्यांच्या त्यांच्या मागे आहोत आणि त्यांना वेगवेगळे आपण सगळं सहकार्य करणार आहोत आणि असंच आम्ही वेळोवेळी कार्यक्रम घेत राहू. याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी कार्यान्वित आहे आणि लवकरच आम्ही सुसज्ज अशी लायब्ररी विद्यार्थ्यांकरिता उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.